संपूर्ण देशभरामध्ये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीच्या निमित्तानं अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं उपक्रम आणि त्याचबरोबर त्यांची जयंती मोठ्या उत्साहात सुरू आहे. आणि त्याचबरोबर 15 ऑक्टोबर हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातोय आणि त्याचाच एक भाग म्हणून वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या उदात्त हेतूनं सुरू असलेलं शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस यांच्या वतीनं आज एक या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या कार्यास एक अनोख्या पद्धतीनं अभिवादन म्हणून आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणाहून अगदी घरी, ऑफिसात किंबहुना प्रवासात, देशात, देशाबाहेर कुठेही आपण असू आणि आपल्याकडे असणारं एखादं पुस्तक, एखादा पेपर, एखादं मासिक किंवा कोणत्याही प्रकारचं वाचनप्रिय साहित्य एक थोडा तासभर वाचावं, एखादं गोष्ट वाचावी, एखादं सुविचार वाचावा किंबहुना एखादा आपल्याला वाचनीय प्रिय असलेली गोष्ट वाचावी आणि त्यानिमित्तानं वाचन चळवळ आणि वाचन संस्कृतीला एक चांगली दिशा द्यावी आणि वाचन संस्कृती ही संस्कारक्षम पिढीपासून सातत्यानं पुढं चालत राहावी, कारण वाचाल तर वाचाल ही संकल्पना त्यातूनच पुढं आलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज अगदी स्थानिक लेवलपासून ते आपल्या संपूर्ण मुंबई, पुणे, बेळगाव आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारे वेगवेगळ्या भागातून अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आला. आणि स्थानिक लेवलला एक आव्हान केलं होतं की ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या येऊन या ठिकाणी पुस्तक वाचन करावेत, अशा प्रकारचा एक योग होता. आणि त्यानिमित्तानं आमचे आदरणीय आमच्या या उपक्रमामध्ये सहभागी असणारे आणि ज्यांना सामाजिक कार्याची ओढ आहे आणि एक चांगले कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून ज्यांची ख्याती आहे ते पलूस पोलीस ठाण्याचे आदरणीय प्रवीण पाटील साहेब या निमित्तानं आज वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं वाचनालयाला या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली आहे. त्यांचं वाचनालयाच्या वतीनं प्रथमतः आम्ही खूप खूप अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतोय. आणि योगायोग म्हणजे सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा दैनंदिन सामाजिक संदेश घेऊन आजपर्यंत पलूस क्लबच्या वतीनं, पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं जे विविध उपक्रम असतात किंवा ज्या राईड्स असतात त्यामध्ये व्हर्च्युअल राईड एक होती जी बरसात के संग आझादी के रंग अशा प्रकारचे एक रॉयल रायडर्स नाशिक यांच्या वतीनं एक व्हर्च्युअल राईड आयोजित केलेली होती, ज्यामध्ये 678 किलोमीटर असं अपेक्षित होतं आणि एक महिन्याभरामध्ये 1000पेक्षा जास्त किलोमीटर ही व्हर्च्युअल राईड पूर्ण केलेली आहे किलोमीटर करून, आणि त्याचं एक सुंदर मेडल या ठिकाणी या माध्यमातून आलेलं आहे. ज्यांना खेळाची आवड आहे, जे स्वतः एक चांगले सायकलिस्ट आहेत, जे नॅशनल झालेले आहेत, अशा एका दर्दी व्यक्तिमत्वाच्या हातून हा मेडल या ठिकाणी मला त्यांनी देत आहेत, त्याचा मी मनापासून स्वीकार करतोय. आणि रॉयल रायडर्स नाशिक यांच्या वतीनं जे नेहमीच सातत्यपूर्ण असे राष्ट्राला आणि त्याचबरोबर देशाला आणि सायकलला एक चांगली चालना देण्यासाठी सातत्याने त्यांचे प्रयत्न असतात. डॉक्टर आबासाहेब पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो आणि सरांना विनंती करतो की त्यांनी हे मेडल प्रदान करावे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल, खेळाच्या विषयाच्या बद्दल तुम्ही पण एक दोन शब्द आणि असं जे काय. Thank you.
अभिनंदन सर.
Thank you.
सरांना पण पुस्तक द्या.
ओके.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मित्र श्री मलमे सर तसेच संपूर्ण मलमे फॅमिली, शिवाई प्रबोधन संस्था वाचनालय यांच्यातर्फे अतिशय आगळावेगळा आणि स्तुत्य उपक्रम सरांनी सादर केला होता. खरंच पलूस आणि मला वाटतं सर्व स्तरातून या उपक्रमाचं कौतुक झालं. मी माझ्या परीने प्रयत्न केला आणि ज्या गोष्टीसाठी सरांना आज मेडल प्रदान करण्यात आलेला आहे, खरंच सरांचा उत्साह अगदी 18 वर्षाच्या तरुणाला लाजवेल असा उत्साह आहे आणि सर्वांनी सरांचा आदर्श घेण्यासारखा आहे. सायकल चालवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, त्यासोबत आरोग्य हीच संपत्ती असा मेसेज सरांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे सर्वांनी सरांचा आदर्श घेऊन पुढील कामाला लागावे. धन्यवाद.
वाचन प्रेरणा दिनाचं.
पुस्तक देऊन स्वागत करा सरांचं.
ओके, thank you. आज आलात त्याबद्दल.